माझं नाव हर्षदा व्यंकुळ आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. मी साहित्य उत्सव परिवाराच्या ब्रेल वाचन स्पर्धेत सहभाग होत आहे. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. नुसती बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचारही करता आला पाहिजे, असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागतात की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नांविषयी लोक काय काय बोलतात. कुणी कुणी तर स्वप्नांना तुच्छ लेख भलतंच तुच्छ लेखतात. भलती सलती स्वप्न पाहू नको असा सल्लाही देतात. माझं तर म्हणणं असं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करतं ते स्व बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. ज्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ते माणूस ते माणसं आपल्या स स्वप्नाळू वृत्तीसाठी वाटेल ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात. स्व स्वतः काहीतरी आदर्श बनतात. ते वा वार वावरतात. नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अधांतरीच तरंगत राहतात. ना धड इकडे ना धड तिकडे अशीच त्यांची अवस्था असते. लोक तिलाच स्वप्नाळू वृत्ती म्हणतात असावे. बिना ध्यास ने बिना धडपडीशिवाय असलेली ही स्वप्नाळू वृत्ती तशी घातकच नाही का? बालपणी आम्हाला स्वप्नांचा खरा अर्थही काही कळत नव्हता. पण स्वप्न या शब्दाशी आमचा परिचय झालेला होता. रात्री झोपलो म्हणजे आपल्याला झोपेत जे दिसतं ते स्वप्न असतं आणि ते काही खरं नसतं असं आम्हाला माहीत झालेलं होतं. आमच्या लहानपणी कोण्या एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याचा तबडक तबडक आवाज आला की आम्ही आवाजाच्या दिशेने धावत जायचो. आमचं आकर्षण घोडा बघणं हे असायचं, पण घोड्यासोबत मिशिस्तल्या मिशिस्त हसणाऱ्या त्या माणसालाही बघणं व्हायचं. तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यांवर चष्मा असा त्याचा पेहराव असायचा. धन्यवाद.